नमस्कार मित्रांनो, या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. माझं नाव Divya Borge आहे आणि आजचा टॉपिक आहे ब्रेसेस. मी तुम्हाला माझा एक वर्षाचा एक्सपिरियन्स सांगणार आहे. माझे किती दात दुखले, मला किती खर्च लागले, याच्यामध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. जसं की जेव्हा मी फर्स्ट टाईम माझे ब्रेसेस लावायला गेले होते तेव्हा माझ्या दातांमध्ये ऑलरेडी गॅप होता, त्यामुळे मला दात काढायची गरज लागली नाही. डॉक्टरांनी डायरेक्टली मला ब्रेसेस लावून दिल्या होत्या. काही काहींच्या दातांमध्ये पेस्ट नसतो दात मागे जाण्यासाठी, त्यामुळे त्यांचे दात काढावं लागतात, त्या तेव्हाच त्यांच्या दातामध्ये पेस्ट तयार होतो. ज्या दिवशी आपण ब्रेसेस लावतो त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आपले दिव दात चार पाच दिवस खूप दुखतात. दात एकमेकांना टच जरी झाले तरी खूप दुखतात, काही खाता पिता येत नाही, एकदम सगळं ग्रेव्ही वगैरे करूनच आपल्याला खावं लागतं. चार पाच दिवसानंतरून आपले दात नॉर्मल होऊन जातात, नंतरून ते नाही दुखत. आणि नंतरून परत आपल्याला दर महिन्याला जावं लागतं चेकअपला, तेव्हा परत आपले दात परत तसेच दुखतात चार पाच दिवस, नंतरून ते परत नॉर्मल होऊन जातात. माझी दोन वर्षाची प्रोसेस आहे. दोन वर्ष जोपर्यंत आपली ट्रीटमेंट असते तोपर्यंत आपल्याला दर महिन्याला चेकअपला जावं लागतं. आणि मला खर्च खर्च मला चाळीस हजार रुपये लागला होता. आणि ज्या दिवशी मी फर्स्ट टाईम जेव्हा माझे ब्रेसेस लावायला गेले होते तेव्हा मी पाच हजार रुपये जमा केले होते. आणि जेव्हा मी दर महिन्याला जाते चेकअपला तेव्हा मी हजार हजार रुपये जमा करते. ते आपल्यावर असतं आपण किती पैसे जमा करायचे आणि किती नाही. तसेच मी दर महिन्याला हजार हजार रुपये जमा करते. आणि मित्रांनो, की सगळ्यांच्या मनात हा प्रश्न पडतो, तसंच माझ्याही मनात हा प्रश्न पडला होता की एवढे च सात आठ महिने झाले, पाच सहा महिने झाले, आपल्या दातांमध्ये अजून फरक का दिसत नाही, नॉर थोडा का होईना असा फरक दिसला पाहिजे. तसंच माझ्या मनात ही शंका आली होती. तसंच मी डॉक्टरांना विचारलं की एवढे दिवस झाले अजून दातांमध्ये फरक का दिसत नाही. तर डॉक्टरांनी मला सांगितलेलं आपली सहा महिन्याच्या आधी जी प्रोसेस चालू होती त्याच्यामध्ये आपण फक्त दातांना सरळ करत होतो, त्यांना मागे नव्हतं खेचत. आणि सहा महिन्यानंतर आपल्या दातांमध्ये जी जी प्रोसेस चालू होती त्याच्यामध्ये मला आपल्याला नॉर्मल नॉर्मल फरक दिसतो की आपले दात हळूहळू हळूहळू मागे जातात. ते तसंही मा माझ्याही दातांमध्ये मला असा फरक दिसला होता. आणि जेव्हा माझी ही दोन वर्षाची प्रोसेस पूर्ण होईल तेव्हा डॉक्टर मला बोलले की एक ब्रॅकेट असतं, ते ब्रॅकेट आपल्या लाईफ टाईमपर्यंत यूज करायचं असतं, पण एवढं लाईफ टाईमपर्यंत होणार नाही. म्हणजे मला ह्या डॉक्टरांनी ऑप्शन याच्यासाठी दिलं होतं की ते मला बोलत होते आपण व्यवस्थित आपली प्रोसेस वगैरे झाली, दोन वर्षाची एकदम चांगली ट्रीटमेंट झाली तरी पण माझे दात जसे आहेत तसेच येऊन जातील दोन तीन महिन्यानंतरून. त्यामुळे डॉक्टरांनी मला ऑप्शन दिलं होतं, एक तर मग तुला लाईफ टाईमपर्यंत ब्रॅकेट असतं ते लाईफ टाईमपर्यंत यूज करायचं, ते आपल्याला काढता पण येतं आणि लावता पण येतं. आणि दुसरं ऑप्शन मला असं होतं की एक बारीकशी पा खूप अशी बारीक सिल्वर कलरची तार असते, ती इथं खालच्या दातांना मधून असते, ती दा तार मला लाईफ टाईमपर्यंत यूज करायची. पण कोणती पण गोष्ट मित्रांनो आपण नवीन नवीनच यूज करतो, त्यामुळे ब्रॅकेट हे ऑप्शन मी नाही चूज केलं. जी तार असते हे खालच्या दातांच्यामध्ये मी तेच चूज केलं. तुम्ही माझा पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद. आणि तुम्हाला काही प्रश्न पडला तर तुम्ही मला कमेंटमध्ये तुमचं प्रश्न नक्की विचारा, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की देईल. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.